नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऐतिहासिक वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये होणार विशेष कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज गांधीनगर इथे राष्ट्रीय वस्त्रोद्योग परिषदेचं होणार उद्घाटन. एनईएफटी आरटीजीएस या निधी हस्तांतरणासाठी रिझर्व्ह बँक उद्या खुली राहणार. भारताचे पितामह दादाभाई नौरोजी यांच्या शंभराव्या पुण्यतिथीनिमित्ताने देशभर आदरांजली. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर सात गडी राखून विजय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार आहे. केंद्र सरकारने विविध राज्य सरकारं आणि राजकीय पक्षांबरोबर केलेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर जीएसटी अर्थात वस्तू सेवा कराला अंतिम रूप देण्यात आलं. करांच्या चार स्तर प्रणालीच्या या व्यवस्थेमुळे संपूर्ण देशात वस्तूंच्या किमती एकसमान राहतील. आज मध्यरात्री बारा वाजता संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये जीएसटीच्या शुभारंभाचा कार्यक्रम होणार आहे. काँग्रेस, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, डावे पक्ष, द्रमुक, तृणमूल काँग्रेस आदी राजकीय पक्षांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान या राजकीय पक्षांनी बहिष्काराच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. गुजरातमधल्या गांधीनगर इथे आंतरराष्ट्रीय वस्त्रोद्योग परिषदेचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दरम्यान भारत ही अहिंसेची भूमी असून या मार्गाची कास धरून देशाला वाटचाल करायची असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. श्रीमद रामचंद्रजी यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त अहमदाबादमध्ये अभयघाट इथे आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. गोरक्षणाच्या नावाखाली हिंसा नको असं स्पष्ट करतानाच कायदा हातात घेण्याचा कोणालाही हक्क नाही असं पंतप्रधान म्हणाले. देशातल्या वाढत्या हिंसक घटनांबद्दल त्यांनी तीव्र निराशा व्यक्त केली. श्रीमद राजचंद्र यांच्या स्मृत्यर्थ नाणी तसंच टपाल तिकिटाचं प्रकाशनही पंतप्रधानांनी केलं. याआधी अहमदाबाद इथल्या साबरमती आश्रमाच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाचं पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. आश्रमातल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पंतप्रधानांनी पुष्पांजली अर्पण केली आणि सूत कताईही केली. आजी धरण ते राजकोट विमानतळापर्यंत नऊ किलोमीटरच्या रोड शोमध्येही पंतप्रधान सहभागी झाले होते.
भारतीय अर्थव्यवस्थेमधील धोरणं नेहमीच परिस्थितीनुसार आखली जातात. त्यामुळे जगभरात आर्थिक संकट आल्यानंतरही आपल्या देशाला त्यांचे दुष्परिणाम भोगावे लागत नाहीत, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सांगितलं. दोन दिवसांच्या कोलकाता दौऱ्यादरम्यान काल भारतीय सांख्यिकी संस्थेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राजकीय सहकारी आणि जनतेने दाखवलेल्या विश्वासामुळे राष्ट्रपतीपद भूषवता आलं, असं सांगून मुखर्जी यांनी सर्वांचे आभार मानले. रिझर्व्ह बँकेची कार्यालयं एनईएफटी, आरटीजीएस या निधी हस्तांतरणासाठी उद्या म्हणजे एक जुलैला खुली राहणार आहेत. आर्थिक व्यवहारासाठी जुलै ते जून हे रिझर्व्ह बँकेचं वर्ष असतं. त्यामुळे दरवर्षी एक जुलैला रिझर्व्ह बँकेचं कार्यालय बंद राहतं. मात्र उद्या कामकाजाचा शनिवार असल्यामुळे कार्यालय खुलं ठेवण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेने घेतला आहे. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून रिझर्व्ह बँकेत कामकाज होईल. शेतकरी सहकार तत्वावर चालणाऱ्या विदर्भातल्या एकमेव वसंत सहकारी साखर कारखान्याला अखेरची घरघर लागली आहे. हा कारखाना कर्जाच्या विळख्यात अडकल्यामुळे त्याचा फटका शेतकरी आणि कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांना बसत आहे.
योग्य नियोजनाचा अभाव, थकीत कर्ज यामुळे विदर्भातील एकमेव शेतकरी सहकार तत्वावर चालणारा वसंत सहकारी साखर कारखाना अखेरचा श्वास घेत असल्याचं म्हटलं जातंय. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त यामुळे कारखान्याची दयनीय अवस्था झाल्याचं इथल्या कामगारांचं म्हणणं आहे.
गेल्या चोवीस महिन्यापासून कामगारांचा पगार नाही आहे, त्याच्यामुळं कामगार अर्धपोटी उपाशी राहून या ठिकाणी काम करत आहेत. परंतु मॅनेजमेंट अजून याचा काही विचार करायला तयार नाही.
गेली पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वर्ष हा कारखाना व्यवस्थित चालू होता, पण या मधल्या काळामध्ये पाच वर्षाच्या दरम्यान पासून हा कारखाना फारच दयनीय परिस्थितीमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा मागच्याही वर्षी बरंच नुकसान झालं आणि या पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
कारखान्याच्या हितासाठी शासनानं पुढे येऊन मदत करावी अशी मागणी कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव माने यांनी केली आहे.
कारखान्यावर फक्त पस्तीस कोटी रुपये कर्ज आहे आणि त्या पस्तीस कोटीपैकी चौदा कोटी हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पॅकेजमधलं आहे. आणि साखर कारखान्याची कॅपॅसिटी फार चांगली आहे, पंचवीसशे टन प्रतिदिनाचं गाळप करण्याची याची क्षमता आहे आणि मागील अनेक वर्षापासून ती सतत सुरू आहे, कधीही कारखाना बंद नव्हता. आता फक्त काय की या ही जे कर्ज आहे या कर्जाची गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला विनंती आहे.
गेल्या काही महिन्यांपासून कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या वसाहतीतील वीज आणि पाणी पुरवठा बंद आहे. कारखान्याच्या दुरावस्थेमुळे शेतकऱ्यांचा ऊसही शेतातच उभा आहे. त्यामुळे या कारखान्याची झालेली दयनीय अवस्था लवकरात लवकर दूर करा आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी कामगार आणि शेतकरी वर्गाकडून होत आहे.
राज्य शासनाचा नाशिक विभागाचा संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता पुरस्कार अहमदनगर जिल्ह्यातल्या आदर्श गाव हिवरे बाजाराला जाहीर झाला असून पुरस्काराअंतर्गत हिवरे बाजाराला दहा लाखांचं पारितोषिक जाहीर झालं आहे. नाशिक जिल्ह्याचे विभागीय आयुक्त महेश झगडे यांनी काल या पुरस्कारांची घोषणा केली. दुसऱ्या क्रमांकाचं आठ लाखांचं पारितोषिक नाशिकमधील दिंडोरी तालुक्यातील अवनखेड गावाला जाहीर झालं आहे. तर तिसऱ्या क्रमांकाचं सहा लाख रुपयांचं पारितोषिक धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातल्या मलांजन ग्रामपंचायतीला जाहीर झालं आहे. आदर्श ग्राम हिवरे बाजार गावानं देशापुढे आदर्श ठेवला आहे. या गावात महिन्यात दोन वेळा ग्रामसभा घेतली जाते. गावात घरोघरी शौचालय, शौचखड्डे आहेत. इथे गांडुळापासून खत निर्मिती केली जाते. ग्रामस्थांना मीटरद्वारे मुबलक पाणी पुरवठा होतो. गावात सतत नवनवीन उपक्रम राबवले जातात. यासाठीही गावाला विविध पुरस्कार मिळाले आहेत. राज्यात उद्यापासून ते सात जुलैपर्यंत चार कोटी वृक्ष लागवडीची मोहीम राज्य शासनाने हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत काल गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड वनविभागातल्या एटापल्ली, गट्टा, कसनसून आणि वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या वतीने वृक्षदिंडी काढण्यात आली. वृक्षदिंडीच्या माध्यमातून नागरिकांना वृक्ष लागवडीचा संदेश देण्यात आला. स्थानिक नागरिक, वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने या वृक्षदिंडीत सहभागी झाले होते. नागरिकांना यावेळी आवळा, हिरडा, चिंच, बेल, कवठ अशा विविध प्रजातीच्या एक दोनशे अठरा रोपांचं वाटप करण्यात आलं. लोकसहभागाच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड गावातील नागरिकांनी गावातल्या तलावाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आणि ती यशस्वीरित्या पारही पाडली.
यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड इथला ब्रिटिशकालीन अंबोना तलाव लोकसहभागाच्या माध्यमातून गाळमुक्त झालाय. या गाळानं शेतकऱ्यांना दुहेरी फायदा झाला असून शेतकरी समृद्ध झाले आहेत.
लोकसहभागातून मोठ्या प्रमाणावर निधी संकलित करून तसेच महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जलभूमी अभियान व नगर परिषद उमरखेड यांच्या सहकार्याने निधी संकलन करून आम्ही या ठिकाणी मागच्या वर्षी पंच्याहत्तर दिवसामध्ये साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी हजार ट्रक गाळ या ठिकाणाहून काढला. त्याचप्रमाणे यावर्षी केवळ पंचवीसच दिवस आम्ही काम करू शकलो आणि या पंचवीस दिवसात देखील आम्ही साधारणतः चाळीस हजार ट्रक गाळ या तलावातून काढला.
उपसलेला गाळ शेतीसाठी उपयोगी असल्यानं परिसरातल्या शेतकऱ्यांनी तो आपल्या शेतीत टाकला. त्यामुळे जमिनीचा पोतही सुधारला. एक लाख पंचवीस हजार ट्रॉली गाळ पंच्याहत्तर दिवसात उपसला गेल्यानं या तलावात मोठ्या प्रमाणात जलसाठा जमा झाला आहे. त्यामुळे परिसरातल्या विहिरींच्या पातळीतही वाढ झाली आहे.
गेल्या वर्षी माझ्या मी शेतात गाळ टाकलेला आहे. पिकात पण भरपूर वाढ होत आहे आणि उत्पादन माझं गेल्या वर्षी फार कमी होतं. यावर्षी भरपूर पीक चांगलं आहे आणि माझ्यासोबत आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी परिसरातील गाळ टाकलेला आहे, त्यांचा पण भरपूर फायदा आहे. विहिरीला पाणी वाढलेले आहे तलावामुळे आणि बोरला पण पाणी वाढलेले आहे.
अंबोना कृती समितीच्या माध्यमातून ग्रामस्थांनी केलेले हे कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे.
राज्यातल्या कारागृहांची अवस्था सुधारण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने आदेश देऊनही राज्य सरकारने कोणतीही पावलं उचलली नाहीत, याबद्दल न्यायालयाने काल तीव्र नाराजी व्यक्त केली. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती विभा कांकनवाडी यांच्या खंडपीठाने यावर्षी मार्च महिन्यात जन अदालत या संख्येने दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करताना कारागृहातील सध्याची स्थिती सुधारण्याच्या दृष्टीने विविध आदेश दिले होते. त्याच्या अंमलबजावणीसाठी सहा महिन्यांची मुदत दिली होती. मुंबईतल्या आर्थर रोड आणि पुण्यातल्या येरवडा तुरुंगात क्षमतेपेक्षा जास्त कैद्यांना ठेवलं जात आहे. त्यामुळे मुंबई आणि पुण्यात अतिरिक्त जागा शोधण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. या संदर्भात राज्य सरकारने काल प्रतिज्ञापत्र सादर केलं. मुंबईच्या आर्थर रोड आणि भायखळा इथल्या महिला कैद्यांच्या तुरुंगात स्वच्छतागृह बांधण्याबाबत काम सुरू असल्याचं त्यात म्हटलं आहे. मात्र न्यायालयाने दिलेल्या सहा महिन्यांच्या मुदतीत आदेशाचं पालन होणार नाही अशी शंका न्यायमूर्ती अभय ओक यांनी व्यक्त केली. याबाबतची पुढील सुनावणी तेरा जुलैला होणार आहे. राज्यात सध्या वाढलेलं स्वाईन फ्लूचं प्रमाण लक्षात घेऊन त्याबाबत पाहणी करण्याकरता केंद्र सरकारने डॉक्टर अशोक सिंग यांच्या नेतृत्वाखाली चार जणांचं एक पथक राज्याच्या दौऱ्यावर पाठवलं आहे. काल या पथकाने ठाण्यात जिल्हा सामान्य रुग्णालय तसंच इतर काही रुग्णालयांना भेट दिली. स्वाईन फ्लू कसा आटोक्यात आणावा याबाबत या पथकाने जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. लोकांनी स्वच्छता कसोशीने पाळावी आणि ताप, सर्दी, खोकला झाल्यास तातडीने जवळच्या रुग्णालयात जाऊन तपासणी करून घ्यावी असं आवाहन या पथकाने केलं आहे.
भारताचे पितामह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दादाभाई नौरोजी यांची आज शंभरावी पुण्यतिथी. दादाभाई नौरोजी हे पारशी विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ तसंच भारतीय अर्थशास्त्राचे जनक होते. जहाल आणि मवाळ गटात सुवर्णमध्य साधणारे नेते अशीही त्यांची ओळख होती. मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात नियुक्त होणारे ते पहिले भारतीय. अठराशे त्र्याऐंशी साली ब्रिटिशांकडून त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब देण्यात आला. अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे सहा मध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय कॉ अठराशे शहाऐंशी, अठराशे त्र्याण्णव आणि अठराशे सहा एको एकोणीसशे सहामध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातल्या या भीष्माचार्याला शंभराव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक मर्यादित षटकांच्या कालच्या दुसऱ्या सामन्यात भारताने वेस्ट इंडिज संघावर सात गडी राखून विजय मिळवला. विजयासाठी आवश्यक असलेल्या एकशे चौऱ्याऐंशी धावा कर्णधार मिताली राज हिच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघाने बेचाळीस षटकातच पूर्ण करून या सामन्यावर विजयाची मोहर उमटवली. पहिल्या सामन्यातही भारताने इंग्लंडवर पस्तीस धावांनी विजय मिळवला होता. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऐतिहासिक वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये होणार विशेष कार्यक्रम. विरोधी पक्षांनी घातला बहिष्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज गांधीनगर इथे आंतरराष्ट्रीय वस्त्रोद्योग परिषदेचं होणार उद्घाटन. एनईएफटी आरटीजीएस या निधी हस्तांतरणासाठी रिझर्व्ह बँक उद्या खुली राहणार. भारताचे पितामह दादाभाई नौरोजी यांच्या शंभराव्या पुण्यतिथीनिमित्ताने देशभरात आदरांजली. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर सात गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.